सातारा आणि वडूज येथील शिक्षण संस्थेने बेकायदेशीरपणे विद्यार्थ्यांकडून पैसे गोळा केल्याबद्दल संबंधित शिक्षण संस्था चालकांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालक कोल्हापूर यांनी दिले असल्याने संबंधित शिक्षण संस्था व मुख्याध्यापक यांच्यावर कारवाईची शिक्षकांची मागणी आहे. शिक्षण विभागाची कोणतीही परवानगी न घेता दोन्ही संस्थांनी 2021 साली पैसे गोळा केले होते. याविषयी शिक्षण विभागाच्या उपसंचालकांनी दिलेले कारवाईचे आदेश डावलण्यात आल्याचा आरोप तसेच शिक्षण विभागातील अधिकारीच खोटा व बनावट पत्रव्यवहार करून शिक्षण संस्थेला मदत करत असल्याचा आरोप यावेळी शिक्षकांनी केलाय.
ऑफिसमधनं बाहेर जाणं पळून हे काय अधिकाऱ्यांची कर्तव्य नाहीत. शिक्षण संस्थेने बेकायदेशीरपणे पैसे गोळा केले. शिक्षण संस्था चालकांनी शिक्षणाधिकारी किंवा जे काही प्राधिकारी आहेत, समुचित प्राधिकारी यांची परवानगी न घेता लाखो रुपये गोळा केलेत आणि तशा प्रकारची तक्रार आम्ही 21 साली दाखल केली होती. त्याच्यावरती वारंवार चौकशी झालेत आणि शिक्षण उपसंचालकांच्याकडून शिक्षण संस्थाचालक आणि मुख्याध्यापकांच्यावरती गुन्हे दाखल करा अशा प्रकारचे पत्र दिलेले आहेत. तर संस्थेबरोबर शिक्षण अधिकारी यांनी संगनमत करून संस्थेला उच्च न्यायालयात जायसाठी संधी दिलेली आहे. संस्थेने केवळ फसवेगिरी करण्याच्या उद्देशाने टाळाटाळ करणे किंवा न्यायप्रविष्ट बाबी करून दंड न भरणे या बाबीसाठी केवळ याचिका दाखल केली आहेत आणि त्यासाठी शिक्षणाधिकारी मदत करतायत. मी त्यांच्याकडं आजच्या तारखेला आत्मदहन करणार अशा प्रकारचं पत्र मागच्या 20 दिवसापूर्वी दिलेलं होतं. त्याच्यावरती त्यांनी माझ्याशी पत्रव्यवहार करत असताना ज्या पत्रामध्ये नमूद केलेल्या ज्या बाबी आहेत, त्यांनी जे काही रीट दाखल केलेली आहे त्याचा नंबर 7165 असा असताना खोट्या नंबर टाकून 7665चा नंबर टाकला आणि माझी पोलीस डिपार्टमेंटची शिक्षण उपसंचालकाची फसवणूक केलेली आहे, खोटी पत्र दिलेली आहे. आत्मदहनाचा माझा विषय असताना मला पत्र जे काय दिलेलं आहे त्याच्यावरती विषयसुद्धा असा लिहिलेला आहे की तुम्ही आमरण उपोषण करणार आहे तर तुमचं उपोषण पुढे घ्यावं. म्हणजे आत्मदहन आणि आमरण उपोषण या दोन्हीमधले फरक काहीतरी करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नव्हे तर एका पत्रामध्ये अशा प्रकारची सही केलेली आहे की 18 तारखेला सही केलेली आहे आणि त्याच्यामध्ये शासनाचा आदेश जो काय आहे त्याच्या पुढच्या 5 दिवसानंतर शासन आदेश निघणार आहे असं गृहीत धरून त्यांनी मला पत्र दिलेलं आहे. आणि त्यांना विचारणा केली असता काय होतंय की हे अधिकारी निघून जात आहेत, इथून जो काही कॉन्फिडेन्शियल पत्रव्यवहार आहे तो मुख्याध्यापक किंवा संस्थेच्या व्हॉट्सअपवरती किंवा त्यांच्याकडे तो लीक केला जातोय आणि त्यांना विचारणा केली असता मग असे अधिकारी निघून जात आहेत. तुम्ही आता समक्ष बघितलेलंच आहे.
शिक्षणाधिकारी इथं उपस्थित नाही आहेत आत्ता.
शिक्षणाधिकाऱ्यांना अशा प्रकारचं कोणतंही गांभीर्य नाही आणि शिक्षणाधिकाऱ्यांना विचारलं असता किंवा त्यांच्या केबिनमध्ये गेलो असता त्या स्पष्ट म्हणतात की मी महिला आहे आणि मी महिला असल्यामुळे तुम्ही मला त्रास देताय, त्यामुळे आम्ही त्यांच्या केबिनमध्ये जायचं बंद केलं आहे. कारण ते अशा स्वभावाचे आहेत की जेणेकरून उद्या त्याला खोटे गुन्हे दाखल करायला ते कमी करणार नाही.
तुमच्या प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलेलंच नाही आहे.
उत्तर देतात, मात्र काहीतरी थातूर मात्र उत्तर देतात, कारवाई कुठलीही केली जात नाही. त्यांनी या संस्थेला 3,96,000 रुपये दंड केलेला आहे, मात्र तो दंड आज अखेर त्यांनी वसूल केलेला नाही. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट संस्थेला सांगितलेलं होतं की हा दंड तात्काळ वसूल करावा. मात्र तात्काळ या शब्दाचा अर्थ गेले 6 महिने झाले तर अजून तात्काळ संपतच नाही.
आता अधिकारी निघून गेलेत, आता याच्या पुढची भूमिका काय घेणार तुम्ही?
या ठिकाणी सांगेन, मी आत्मदहन आहे करायला साठी आलेलो आहे. जर अधिकारी नसतील तर त्यांच्या घरामध्ये जाऊन आता आत्मदहन करायची वेळ येईल, कारण त्यांनी एवढे पोलीस प्रशासन किंवा इतर जी काही यंत्रणा आहे याच्यासाठी आलेले आहेत इथं, या सगळ्यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. आणि अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे निघून जाणं ही बाब संविधानिक वाटत नाही. कारण जर अधिकारी या कार्यालयातून निघून गेले तर त्यांनी किमान सांगताना तरी सांगायला पाहिजे मी कुठं चाललोय म्हणून. असं पळून जाणे याचा अर्थ त्यांनी बेकायदेशीर कृती केली असं सिद्धच होते.